आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सहाणे यांच्या मागणीची दखल. जव्हार ST आगाराला नवीन 10 बसेसचा पुरवठा. पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड या 3 तालुक्यातील नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीसाठी केवळ जव्हार ST आगाराशिवाय कुठलाच पर्याय नाही. जव्हार ST आगारातून गावखेड्यापासून ते वेगवेगळ्या शहरांकडे जाण्यासाठी ST बसेसच्या फेऱ्यांचे नियमन करण्यात आलेले आहे. जव्हार आगारात एकूण 56 बसेस असून त्यापैकी 38 बसेस सर्वसामान्य प्रवाशांसाठी आहेत, तर 18 बसेस मानव विकास कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी आहेत. मात्र तांत्रिक अडचणींमुळे या बसेस डेपोतून वेळेवर सुटत नाहीत. बहुतांश बसेस कालबाह्य झाल्याने त्यांची दुरावस्था झालेली आहे. रस्त्यात बंद पडणे, खिडक्यांच्या काचा निखळणे अशा अनेक समस्यांना प्रवाशांना तोंड द्यावे लागत आहे. ST प्रवाशांना होणारा मनस्ताप सोडविण्यासाठी ST महामंडळाचे तत्कालीन अध्यक्ष भरत गोगावले व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे जव्हार ST आगाराला नवीन बसेस देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट पारस सहाणे यांनी केली होती. ST महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन पालघर विभागात प्रथम जव्हार आगाराला प्राधान्य दिले व 10 नव्या कोऱ्या अशोक लेलँड कंपनीच्या डिझेल बसेस जव्हार आगाराला प्राप्त झाल्या आहेत. जव्हार तालुक्यातील नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत करून समाधान व्यक्त केले आहे. तसेच महाराष्ट्र शासन आणि ॲडव्होकेट सहाणे यांचे आभार मानले आहेत.
नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, परिवहन मंत्री नामदार सरनाईक साहेब, तसेच ST महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले शेठ, तसेच महामंडळाचे VCMD Kusekar साहेब यांना मी मागच्या वर्षी ऑक्टोंबरमध्ये आमच्या जव्हारसारख्या ग्रामीण भागात बसेस नसल्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होते, त्यांना विनंती केली होती की आमच्या जव्हार भागाला, आदिवासी भागाला काही बसेस द्या. आज रोजी आनंदाचा क्षण वाटतो की त्यांनी सर्व महोदयांनी आपल्या विनंतीला मान देऊन आज रोजी जव्हार आगारास 10 नवीन कोऱ्या स्वमालकीच्या अशोक लेलँड या कंपनीच्या लालपऱ्या बसेस दिलेल्या आहेत. मी त्यांना धन्यवाद देतो की आमच्या आदिवासी भागाला तुम्ही न्याय दिला, यापुढे आमच्या ST कर्मचाऱ्यांना न्याय द्याल अशी त्यांच्याकडे मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी बाप्पू वाघ, Arvachin Maharashtra News, Mokhada.